नमस्कार, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, झालं असं की मागील महिन्यात अगदी काही 5-7 दिवसा अगोदरच 28 तारखेला माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वामध्ये नागपूरसाठी एक महाएल्गार शेतकऱ्यांचा मोर्चा आयोजित केला गेला. या मोर्चाचं नेतृत्व बच्चू कडू यांनी केलेलं होतं. त्याला महादेव जानकर, राजू शेट्टी या सर्व शेतकरी नेत्यांचा पाठिंबा होता. या मोर्चासाठी अनेक शेतकरी वर्ग जमला होता, अनेक शेतमजूर वर्ग जमला होता. जे बच्चू कडू यांची जे काही 8-10 मागण्या होत्या प्रामुख्यानं त्याच्यातली एक मागणी होती कर्जमाफीची. या सर्व मुद्द्यांसाठी हा शेतकरी वर्ग एकजूट होऊन नागपूरला पोहोचला होता. 2 दिवसानंतर राज्य सरकारचं एक शिष्टमंडळ जे आहे 2 सदस्यीय, हे शिष्टमंडळ बच्चूभाऊ कडू यांच्या भेटीसाठी पोहोचलं संध्याकाळी उशिरा. त्यानंतर फोनवर चर्चा केल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना मुंबईला येण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसारच हे सर्व शेतकरी नेते बच्चू कडू, राजू शेट्टी, महादेव जानकर, अजित नवले हे सर्व शेतकरी नेते त्यावेळेस नागपूरवरून मुंबईला गेले. त्यांनी मुख्यमंत्र्यांसोबत या कर्जमाफी आणि त्यांच्या ज्या काही 8-10 मागण्या होत्या त्या मागण्यांवर चर्चा केली. चर्चा सकारात्मक झाली आणि चर्चेतूनच तोडगा निघत असतो. एकाएकी तुम्ही जर सरकारला सांगितलं की आम्ही आंदोलन करतो, आम्ही उपोषण करतो, आम्हाला हे पाहिजेच, तर ते शक्य होत नाही. कारण आताच मोठ्या प्रमाणात जी अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यातूनच आपलं राज्य अजून त्यामधूनच त्या समस्येमधूनच उभारलेलं नाही. म्हणून या सर्व चर्चेनंतर या शेतकरी नेत्यांनी मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे की आम्ही समिती तयार करू, त्या समिती एक अहवाल तयार करेल आणि त्यानंतर आम्ही कर्जमाफीचा विचार करू. हे या शेतकरी नेत्यांना पटलं. कारण असंख्य आंदोलन करणारे, मोर्चे करणारे जे काही शेतकरी बांधव होते त्यांचेही आता कुठेतरी कामधंदे लागले होते, कामधंद्याला सुरुवात होणार होती. कापूस वेचणीला, हरभरा जे पीक आहे रब्बीचं, त्या पेरणीला सुरुवात होणार होती. या सर्वांचा विचार करून या शेतकरी नेत्यांनी असं ठरवलं की मुख्यमंत्री साहेबांनी एक शब्द दिला आहे की कर्जमाफीसाठी आम्ही एक समिती नेमू. तर त्यांनी या सर्व त्यांच्या बोलण्यावर, मुख्यमंत्र्याच्या बोलण्यावर या सर्व शेतकरी नेत्यांनी विश्वास ठेवला. कारण तुम्ही जर सरकारकडे काही मागत आहात तर त्यांच्या शब्दावर तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. हां, तो विषय वेगळा आहे की तो सरकारने दिलेला शब्द सत्य आहे की केवळ आश्वासन आहे, तो विषय नंतरचा आहे. परंतु पहिल्यांदा तर तुम्हाला त्यांच्यावर विश्वास करणं अतिशय आवश्यक असतं. त्यानुसारच हे सर्व शेतकरी नेते चर्चा झाल्यानंतर नागपूरला पोहोचले आणि त्यांनी आंदोलन जे आहे त्यांचं महाएल्गार मोर्चा हे थांबवलं. आता यात चुकीचं काय? कारण जी प्रोसेस सुरुवातीला व्हायला पाहिजे ती प्रोसेस पूर्ण झालेली आहे, सरकारने आश्वासन दिलेलं आहे. आता त्यामध्ये काही जे सोकॉल्ड काही शेतकरी नेते आता उदयाला आलेले आहेत आता साधारणतः आपण bacchu kadu, Raju Shetty यासारख्या जर शेतकरी नेत्यांचा, कामगार नेत्यांचा जर कार्यकाळ बघितला ना, तर 20 ते 25 वर्ष आणि त्याहूनही अधिक हा त्यांचा कार्यकाळ राहिलेला आहे. शेतकऱ्यांशी संबंधित जे काही शेतकरी हिताचे प्रश्न आहेत त्यावर काम करण्याचा त्यांचा कार्यकाळ आहे. कदाचित काही जे टीका करणारे आहेत त्यांचा त्यावेळेस जन्मही झाला नसेल, तर ही सत्य परिस्थिती आहे. तर अशा टीकाकारांनी बच्चू कडू आणि हे जे काही शेतकरी नेते आहेत त्यांना टार्गेट करून टीका करण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही किती खोके घेऊन आले, चॉकलेट घेऊन आले, आंदोलन जर नागपूरला होतं तर तुम्ही मुंबईला कशाकरता गेले होते. अशा या टीका करणाऱ्या आणि सो कॉल्ड शेतकरी नेते, शेतकऱ्यांच्या मुलाला मला हे सांगायचं आहे की मित्रा, तुझ्याकडून ते होणार नाही, तुझी ती लायकी नाही. कारण हे काम करण्यासाठी मॅच्युरिटी लागते. तू फक्त सोशल मीडियावर बसून ही जी तुझी काही पॉप्युलॅरिटी शेतकऱ्यांबद्दल तयार करण्याचा प्रयत्न करून राहिला, ही फक्त सोशल मीडियापुरती मर्यादित आहे. तू खरंच शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करत असाल तर एकदा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मैदानामध्ये येऊन लढून दाखव. तू जो दावा करतोय ना की मग मंगेश साबळे यांच्या आंदोलनाला गेलो होतो, तिथं गेल्यानंतर मग शेतकऱ्यांनी राज्य सरकारने असं केलं, मग हा भाव मिळाला, एवढी नुकसान भरपाई मिळणार आहे, तर हे फक्त योगायोगानं झालेलं आहे मित्रा. आणि तुला खरंच वाटते ना तर हे जे नेते सर्व चॉकलेट घेऊन आलेले आहेत, काही खोके घेऊन आलेले आहेत, तर एक काम कर, तू तुझ्या नेतृत्वात हे असं जे कर्जमाफीचं आंदोलन आहे ते पुकार, बघू तू काय करतो ते. एवढा कार्यकाळ गाजवलेल्या या मुरब्बी राजकारणी आणि शेतकरी हितांच्या नेत्यांना जर असं सहन करावं लागत असेल, टीका सहन करावी लागत असेल, तर खरंच या महाराष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये शेतकरी हिताचा कोणता प्रश्न एखादा नेता लावून धरील काय? नक्कीच नाही. अशा प्रकारची टीका करणं योग्य नाही. यांनी काय होतं, हे जे शेतकरी नेते आहेत यांची मग काम करण्याची खरंच इच्छाशक्ती बदलून जाईल आणि शेतकऱ्यांचा कोणी वाली राहणार नाही. मित्रा, कमेंट आणि टार्गेट करण्या अगोदर स्वतःची पात्रता चेक करावी लागते आणि त्यानंतरच दुसऱ्यांना टार्गेट करून तुम्ही किती खोके घेतले, चॉकलेट घेऊन आले, हे बोलणं सहज आहे, पण करणं अतिशय कठीण आहे मित्रा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, की खरंच हे शेतकरी नेते चॉकलेट घेऊन आले की त्यांनी केलेली सरकारसोबतची चर्चा ही योग्य आहे? कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.